हो, नमस्कार youtube family. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, गोव्यामध्ये पाऊस आणि शाळेचं कलेक्शन एक आहे. आज मुलांचा क्लास 2:30 वाजता सुटणार होता आणि सकाळी पाऊस सोडल्यानंतर बिलकुल नव्हता. आता 2:30 वाजलेले आहेत आणि पाऊस भरपूर आहे आणि मी छत्री, पाऊस नाही, मी छत्री नाही आणली. हे बघा पाऊस, हे बघा पाऊस. आता कसं जायचं? मुलांनी तर रेनकोट घातलेला आहे, पण आम्ही भिजावं लागणार बहुतेक. शाळा सुरू आणि पाऊस दिसता. 5 मिनिटं झाला पाऊस चालू होऊन. हे बघा, मुलं मस्ती करत आहेत. आयुष, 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 ते आहे. हे बघा पाऊस चालू. हा, कसं जायचं घरी आता? छत्रीच नाही आणली मम्मा. भिजत हो. बघा, अशी मजा आहे पावसाची. मी आज छत्री नाही आणली आणि पाऊस चालू. बघूया 5 मिनिटं थांबणार का चालू राहणार मान्सून. चला, माझे मिस्टर आलेले आहेत. ते बघा गेटवर गाडी घेऊन. आता मी <laughs> ओमकारचं रेनकोट घालून जाणार आहे. हे बघा, मोठा पाऊस पडलेला आहे. काहीच आभाळ नव्हतं आणि काहीच नव्हतं. शाळेमध्ये पोहोचल्या पोहोचल्या पाऊस चालू. हे बघा, मी भिजलेले आहे. थंड वारं सुटलेलं आहे, पाऊस मस्त आहे, चालू पाऊस. ओमकार रेनकोट घेऊन येत आहे. आरामशीर, आरामशीर पडशील. ओमू, कसा आहे पाऊस?
थंडगार.
आलो एक 5 मिनिटं घरी पोहोचायला.
स्पेशली तू कुणाला बोलू शकतेस माहितीये? तीन माणसाला. नाही.
तुम्हाला कसं कळलं मी शाळेमध्ये आहे? मी तर फोन बी नाही लावा की.
तीन लोक एवढं जास्त स्ट्रिक्ट
हे बघा पाणी.
कशात आहे?
आहेत. मी सांगू?
गाडी तर लिकेज झाली आहे गाडी.
हा.
अरे देवा, अशी कशी लिकेज व्हायला?
निशांत सर फर्स्ट, निशांत सर, मग नंतर पी सर, मग नंतर कोंकणी सर.
एवढा मोठा पाऊस, आमची गाडी सुद्धा लिकेज व्हायला लागली रे बापरे, काय करायचं?
कोंकणी सर लई स्ट्रिक्ट आहेत.
पेन्सिल घ्यावं लागते.
मला आज लय प्यार केले.
पेन्सिल.
तेच तर चांगले करते ना.
हा.
गाडी फुटली वरी.
नाही रे, ते अँटीना नाही का तिकडे? अँटीनाच्या बाजूला ते हे सुटले त्याचं.
हो, बरं, घ्यावा घ्यावा. बोलो बेटा.
कोंकणी सर तुमची तारीफ केले.
हा.
काय म्हणून?
आज ने आम्हाला सर ना मागणे म्हणून एक पोयम शिकवले होते.
हा.
त्याचं गाणं बोलायचं होतं. सर मध्ये मध्ये क्वेश्चन म्हणाले.
हा.
मी एकटाच आन्सर द्यालतो.
अरे बापरे, काय काय आन्सर दिलं माझं पिल्लू?
ते सर ना पहिला विचारले, लेकरं कोणाकडे मागणे करतात म्हणले.
हम्म. हम्म.
मी म्हणलो देवाकडे म्हणलो ने.
देवाकडे.
हा.
मग अनेक विचारले काय काय.
हम्म.
मी त्याचे बी आन्सर दिलो.
वा वा वा, आयुष हुशार आहे माझा.
माझ्यावर गेलाय.
हा, म्हणू शकता माझ्यावर गेलाय.
हा, तुमच्यावर बे.
हो की माझ्यावरच.
<laughs> हा.
ठण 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 ठण. ए बघा आमचं घर, आम्ही पोहोचलेलो आहे. थोडं युटर्न कर, हा युटर्न करण्यासाठी पुढे जात आहोत.
आम्ही फक्त गाडी युटर्न करण्यासाठी पुढे जात आहोत.
पप्पा, त्या अंकलला ने पावसामध्ये चालवायची आदत नसेल बाबा.
हा.
त्याला काहीच दिसणार नाही त्याला.
कन्फ्युज झाला तो गाडी चालवाय थोडस.
मग काय.
आणि ओमकार, तुमचे कोण तारीफ केला आज?
माझं
हा, शाळेमध्ये
आज नाही करे.
आज नाही करा.
आज तर सगळे पिरियड फ्री पडले आम्हाला.
कस काय गड्या?
आज आम्ही आणि आज मला निशांत सरनं ड्रॉइंग दिलं ना, गुड म्हणले.
वा वा वा.
हा, मला ड्रॉइंगला कलर करायचा.
तुम्हाला टिफिन मध्ये काय होतं आज?
म्हणजे आज हे चपाती आणि भाजी.
आज मला भाजी चपाती, मग उपीट खाल्या, मग मॅगी खाल्या, मग नंतर हे काय म्हणते तर, काय होतं ते, हा अंडा मसाला पाव खाल्या.
मी तर उपीट करून दिलं तो मॅगी आणि अंडा मासूल पाव कुणा मित्रांसोबत शेअर केल्या.
हा, मित्रासोबत आम्ही शेअरच करून खातो.
मम्मी,
अरे बाप,
मम्मी, उद्या माझे दोस्त येणार आहे.
कुठं का पिल्लू?
ड्रॉइंग आणि कॉम्बो कराय.
ओके, उद्या संडे आहे ना उद्या. आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या घरी, घराकडे आणि घरी नाही. कमी झाला ना
येस.
बघा, पाऊस घरी पोहोचला आणि कमी झालेला आहे थोडाफार,
हा, पावसाची किमया.
जास्त नाही.
मम्मा चालू.
पावसामध्ये <laughs> चला चला, भिजा भिजा, थोडा थोडा पाऊस चालू आहे, भिजा भिजा.
या या, लवकर या, लवकर या.
चला चला चला,
चालू घेतलं नाही.
हवा घेतलं चाल. ए आम्ही पोहोचलो आमच्या घरी. हे बघा, हे आमचं घर आहे आणि पाऊस थोडासा चालू आहे, जास्त नाही आहे पण ओके.
आणि हा थांबला पाऊस.
शाळेमध्ये कसा भरपूर होता तसं नाही आहे, एवढं ओके चालू शकते माणूस. हे बघा, आम्ही आमच्या घरी पोहोचलेलो आहोत. हे का चावी आयुष ओम. हे बघा मस्ती <laughs> मस्ती मस्ती.
बॅगचं वजन घेऊन डान्स करायलास रे आयुष? म्हणलं, बॅगचं वजन घेऊन डान्स करायलास तू. ये रे ये रे पावसा.
तुला देतो पैसा, पैसा.
आता पैशाची गरज नाहीये पावसाला.
पैसा, पैसे चला खर्चा.
तर अशा प्रकारे आम्ही घरी पोचलेलो आहोत. आता मुलांचं जेवण वगैरे करायचं आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा छोटासा ब्लॉग, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जास्त काय मला बोलता येत नाही, असा छोटासा आमचा प्रयत्न झालेला आहे.
आणि हा प्रयत्न तुम्हाला
प्रयत्न करत असतो.
आम्ही थोडासा प्रयत्न.
आमच्या प्रयत्नाला लाईक करावं लागेल आणि सबस्क्राईब तिथे.
बाय youtube family, आम्हाला सपोर्ट करा. बाय.